आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
महाबोधि महाविहार ब्राह्मणी पंडितांच्या ताब्यातून मुक्त होण्यासाठी बीटी एक्ट रद्द झालाच पाहिजे. या प्रमुख मागणीकरिता बोधगया बिहार येथे मागील 2 महिन्याहून अधिक दिवस भिक्खू संघाचे आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाची दखल अद्यापही शासनाने घेतलेली नाही. त्यामुळे या विरोधात महाराष्ट्रासह देशातच नाही तर संपूर्ण जगात बौद्ध समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देण्यासाठी आज ठाण्यात शांततापूर्ण रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनाला ठाण्यातील बौद्ध जनता मोठ्या संख्येने सहभागी झाले होती. तसेच विशेष करून माननीय विलासजी खरात या रॅलीस आवर्जून उपस्थित होते. भदन्त गौतमरत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली झालेली ही रॅली समता सैनिक दलाच्या शिस्तबद्ध नियोजनात संपन्न झाली.
महाबोधि महाविहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधि महाविहार मुक्त झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट चक्रवर्ती अशोकांचा.
2-4 दिवस
हे करतील.
आणि मी हा प्रश्नाकडे फक्त भारताचा प्रश्न म्हणून मी बघत नाही, हा आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे.
यासोबतच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे समितीचे पदाधिकारी हे भंतेसोबत असतील.
आणि भारतामध्ये बुद्धाच्या जे काही पावित्र्याचं ठिकाण आहे, जिथे भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, ते जे महाबोधी विहार आहे, त्या विहारावर या देशातल्या मनुवाद्यांनी आणि त्यांच्या पुरोहितशाहीने तो ताबा मिळवलेला आहे.
यानंतर हा मोर्चा आपण 3-3च्या संख्येने शिस्तीने आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि आपण सर्व मोर्चा इथून निघत असताना घोषणा द्यायच्या आहेत. घोषणा सांगितलेल्या आहेत, त्या घोषणा आपल्याला द्यायच्या आहेत.
आणि आतमध्ये जे काही काम चाललेलं आहे
घोषणेतून महाराष्ट्रात काय, बिहार नाही दिल्ली सुद्धा हादरायला पाहिजे, अशा घोषणा व्हायला पाहिजेत आपल्या, हे लक्षात असू द्या.
हे बुद्धाच्या एकूण विचाराला फाटा देणार आहे.
त्यासोबत मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे आंदोलन बाबासाहेबांनी एक स्वप्न आपल्याला देऊन गेलं, ते आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायचं आहे.
आणि म्हणून आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी, बाबासाहेबांची लेकरं, बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या ह्याच्यात टाकलं. आम्ही भगवान बुद्धाचे अनुयायी रडत खडत कसाही संघर्ष करत झालेलो आहोत.
बाबासाहेबांचं स्वप्न होतं की माझी लोक माझं हे आंदोलन कोणत्याही परिस्थितीत पुढे घेऊन जातील, मागे नाही आणणार.
आता आम्हाला या काळात एक लक्षात आलेलं आहे की या देशामध्ये जर मानवता जिवंत ठेवायची असेल तर त्याला बुद्धाशिवाय पर्याय नाही.
हेच आपल्याला आजपासून सुरू करायचं आहे. आपण सगळ्यांनी
बौद्ध धर्मात कर्मकांडाला जागा नाही, वैज्ञानिक विचारसरणीला जागा आहे.
पूज्य भदंत गौतम रत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली हा महामोर्चा आयोजित आपण केलेला आहे.
आपण जे विपश्यना करतो त्या विपश्यना देखील कुठल्या चॅन्टिंगनं चालत नाही, त्या विपश्यनेत पण सायंटिफिक अप्रोच असतो. म्हणून मी एकच सांगतो की आपल्याला जे अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिलेले आहेत, बाबासाहेबांनी जे स्वप्न बघितलेले आहेत या देशातील आपल्या सर्व लोकांसाठी, त्या स्वप्नाची पूर्ती करण्यासाठी आपल्याला इंच इंच भूमी लढावं लागेल.
मोर्चाचा उद्दिष्ट एकच आहे की 1949 साली जो कायदा केलेला आहे काँग्रेसने, तो कायदा अंतर्गत जो बुद्धविहार जो त्यांच्या ताब्यात आहे ब्राह्मणांच्या, त्या ब्राह्मणांच्या ताब्यातून आम्हाला ते मुक्त करायचं आहे, यासाठी आंदोलन केलं.
आणि महाबोधी महाविहार ॲट एनी कॉस्ट आपल्याला घ्यायचंच आहे आणि तो मिळणारच आहे.
सर, आज ते आंदोलन चालू आहे, ह्याच्या अगोदरही जे
बुद्ध विहार ते गयाच्या इकडे पहिला पाऊल ठेवलेलं होतं, त्या अगोदरच काय नाही एवढी लक्ष होती का?
ते कोणाच्या बापाचं नाहीये. धन्यवाद.
भगवान बुद्ध हे मानवतेचं कल्याण करणारे एक दर्शन आहे, एक चेहरा आहे. आणि बघून या भारताने तर संपूर्ण जगाने बुद्धाचा विचार स्वीकारला आणि बुद्धगया या ठिकाणी त्या ब्राह्मणांनी जो कब्जा केलेला आहे त्या ठिकाणी सगळं
सुनीलजी कांबळे साहेब.
या ठिकाणी मान्यवर सभा आलेले आहे, बरेचसे मान्यवर आजच्या या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
कर्मकांड चालू आहे. लिंब फिरवणे, मटका फिरवणे, माणूस मेला का तिथं मटका फोडणे, टोटल कर्मकांड अंधश्रद्धा त्या ठिकाणी भगवान बुद्धाच्या चरणी तिथं चालू आहे.
सर्वांचं ठाणा कोर कमिटीच्या वतीने स्वागत आहे.
ते कुठेतरी बंद झालं पाहिजे
मी ते नाही
आमचे लक्ष्मण
यासाठी हा मोर्चा.
विचारत, जेव्हा मूर्तीची आस्थापना झालेली आहे तेव्हा तुमचा हक्क होता, कसे काय कब्जा तेव्हा तुम्ही कुठे होता?
देशे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व मान्यवर सर्वांचं या होणाऱ्या शांतता रॅलीमध्ये स्वागत आहे मित्रो.
त्यावेळेला हे काँग्रेसने केलं होतं आणि हे काँग्रेसने केल्यामुळे हा त्रास आज आम्ही भोगत आहे.
आणि हा जो रॅली आहे विशेषतः महाबोधी महाविहार बचाव रॅली आहे.
आणि सगळा जो निधी आहे तो बुद्ध विहारासाठी जो निधी भेटतोय, हे मोदी जातात तिकडे भगवान बुद्धाचा फोटो दाखवतात आणि निधी आणतात आणि तो निधी हा RSS ला पुरवतात, हा बीजेपीला पुरवतात.
आपल्याला जे महाबोधी महाविहार आहे ते आपल्याला वाचवायचं आहे आणि त्याला मुक्ती मिळवायची आहे. हे मुक्तीचं आंदोलन आहे महाबोधी महाविहारचं.
आणि म्हणून तो निधी बुद्ध विहारासाठी तिथे कामी आलं पाहिजे, बुद्ध विहार बौद्ध लोकांच्या कामी आलं पाहिजे, बौद्धजनांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तो निधी उपयोगाला पडला पाहिजे, पण तसं होताना होत नाही.
तर या ठिकाणी भदंत गौतम रत्न
आज या ठिकाणी तुम्ही विचारत आहेत की ज्या ब्राह्मणाने नाही खाली केलं, पुढचं पाऊल काय असणार तुम्हाला?
पुढचं पाऊल हे असेल, भगवान बुद्धाने आम्हाला शांततेचा संदेश दिलेला आहे, परंतु भगवान बुद्धाने एका डोळ्यामध्ये शांती दिलेली आहे आणि बाबासाहेबांनी एका डोळ्यामध्ये क्रांती दिलेली आहे. आणि म्हणून जर शांत पद्धतीने हे जर सरकार ऐकत नसेल आणि या सरकारला जर या देशामध्ये गोंधळच घालायचा आहे तर आम्ही तीही भाषा आम्हाला येते, परंतु बुद्धाच्या आचरणात बाबासाहेबांनी टाकल्यामुळे आम्ही शांतता आहोत.
आलेलं आहे, सुरुवात होईल आता मित्र.
परंतु ती जर वेळ आली तरी संघर्ष करायची रस्त्यावरती आमची तयारी असेल.
भदंत आलेली आहे.
भीम सैनिकांची जनतेला या ठिकाणी असंच आवाहन करणार आहे की हा जो मोर्चा काढलेला आहे भंतेजींच्या नेतृत्वाखाली हे शांत पद्धतीने
जनतेला काय आवाहन करणार याच्यामध्ये तुम्ही?
तर टेम्पो थोडा मागे घेता येईल तर बघा, जेणेकरून माईक आपल्याला उभारतात.
आम्ही तिकडे नेणार आहोत. परंतु दुसरा जो मोर्चा निघेल ते आम्ही सगळे गट तट सगळे विसरून बाबासाहेबांचे एक भीम सैनिक म्हणून संघर्षमय म्हणून तो मोर्चा एक आगळा वेगळा असेल याची व्याख्या तर मी सांगू शकत नाही.
आज 1995 पासून बोधगया मुक्ती आंदोलनामध्ये काम करत आहोत. भंतेजी ससून सराई नागोरे यांच्या नेतृत्वाखाली, विलासजी खेरकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रभर देशभर आंदोलन केलं होतं. 95ला आम्ही 5 लाख लोकांच्या सह्या गोळा करून अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस आम्ही केलं होतं. आणि त्यावेळेस या भंतेजी लोकांचे 4 भंतेजी आणि 4 महंत यांची जी नेमणूक झाली होती ते त्यावेळेस झाली होती. पण त्यानंतर ज्या भंतेजीची नेमणूक झाली त्यांनी त्या भंतेजीची नेमणूक झाल्यानंतर त्या व्यवस्थापनावर लक्ष दिलं नसल्यामुळे, महंत आणि ब्राह्मण लोकांचं त्या ठिकाणी वर्चस्व वाढलं. कारण आम्ही कुठेतरी कमी पडतो, आमच्या लोकांना कुठे पद भेटलं, कुठेतरी संधी भेटली की तो त्या संधीचं सोनं करत नाही, तो स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कुठे गेल्यावर का जसं आमदार खासदार एक वेळ मंत्री झाला, पुत्री झाला, तो स्वतःचा स्वार्थ साधतो, त्याप्रमाणे बोधगया मुक्ती आंदोलनाने आंदोलन केल्यानंतर त्या भंतेची नेमणूक झाली नाही, त्या भंतेजींनी त्या व्यवस्थापनावर स्वतःचं लक्ष दिलं नाही आणि बुद्धाचा शांतीचा मार्ग, बाबासाहेबांनी दिलेला संविधानाचे अधिकार ते तिथं गाजवले नाही.
या ठिकाणी पूज्य भंते गौतमजी रत्न यांचं आगमन झालेलं आहे. भंतेजी यांनी पुतळ्याकडे जायचंय, स्टॅच्यूकडे जायचंय आणि कार्यकर्त्यांनी जरा थोडंसं बाजूला व्हायचंय. समता सैनिक दलाची मानवंदना होईल, त्यानंतर द्विचरण पंचशील होईल आणि त्यानंतर आपल्या रॅलीला प्रारंभ होईल.
त्यामुळे व्यवस्थापन आमच्या हातातून गेलं. आज ते अनेक टोकावर आहे. आज त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे की ते रोखता येत नाही. मग इतके वर्षाचा हा संघर्ष आहे, हा संघर्ष चालूच आहे. प्रत्येक वेळा जवळ नवीन नवीन नेते येतात, संघर्ष करतात, पण तिथे जे गेलेले लोक असतात ते शासनाचे प्रतिनिधी म्हणून स्वार्थामुळे त्यांचं तोंड बंद होते, त्यांची वाचा बंद होते, त्यामुळे ते काही करू शकत नाही आणि जनतेमध्ये एक चुकीचा मेसेज जाते.
आदरणीय पूज्य भंते गौतम रत्न या ठिकाणी त्यांच्या भिक्खू संघासकट उपस्थित झालेले आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी समता सैनिक दलाला सहकार्य करायचं आहे.
आज त्या बुद्धविहारामध्ये जे पांडे महंत किंवा ब्राह्मण लोक जे काही कर्मकांड करतात याला जबाबदार जसं सरकार आहे तसं आपण पण जबाबदार आहोत, कारण आपण वेळेवर दखल घेऊन त्याला रोखलं नाही, तिथं जे व्यवस्थापन आहे त्याच्यावर आम्ही देखरेख ठेवलं नाही, म्हणून तसं होत आहे.
कुठल्याही प्रकारची गर्दी करायची नाही. समता सैनिक दलाची मानवंदना समता सैनिक दलाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण केले जाणार आहे. पूज्य भंते गौतमजी रत्न आणि त्यांचे भिक्षुगण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
पण आता हे अति झालं, अति झालं.
मी त्यांना विनंती करतो की
बुद्ध हे जगाला शांतीचा संदेश देणारे, मानव मुक्ती मार्ग करणारे आहेत आणि तिथं जर असं कर्मकांड होते तर हे चुकीचे होत आहे.
त्यांनी स्टॅच्यूकडे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे,
म्हणून आज देशभर नाही, जगामध्ये सर्व राज्यामध्ये या बोधगया मुक्ती आंदोलनाचं भडका उडेला आहे आणि सर्व ठिकाणी याच्या विरोधात आंदोलन चालू आहे.
यानंतर भंतेजी भंते आपल्याला संबोधित करतील. आदरणीय पूज्य भंते गौतम.
त्यामुळे येणाऱ्या काळात केवळ भारत नाही तर भारताच्या बाहेर जेवढे राष्ट्र बुद्धिस्ट राष्ट्र ते या आंदोलनामध्ये भाग घेऊन बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या मार्फत ते मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि तिथले जे महंतांचं ब्राह्मणांचं जे वर्चस्व आहे नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. जर शांततेचे मार्ग होत नसेल तर दुसऱ्या बाजूला कायदेशीर सनदशीर मार्गाने कोर्टाच्या बाजूने आपण जसा भारतात न्याय भेटत नाही ते जागतिक करण्यावर आपण त्याच्यावर जागतिक कोर्टामध्ये आणि भारताच्या बाहेर जागतिक याच्यावर आपण त्याच्यावर भाष्य लोकांचं सहकार्य घेऊन हा प्रश्न निकालात काढण्याचा प्रयत्न चालू आहे. भारतातल्या मी सर्व धम्म उपासकांना आवाहन करतो की आपलं शिलाचं पालन करून आपण या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. हे आंदोलन एकट्याचं नाही आहे, हे आपलं सर्वांचं आहे. बुद्ध जगावर आज शांती समतेचं राज्य करून समता स्वातंत्र्य बंधुत्व करतात. आपण संविधान मानतो, संविधानाच्या मार्गाने शांततेनं आंदोलन करून आपण बोधगया मुक्त करू, एवढंच मी सर्वांना सांगतो. आपण सर्वांनी सहभागी व्हावं. तुम्ही कुठेही असा पण बौद्ध म्हणून या जगामध्ये तुमचे जे नाव आहे ते असंच अजरामर राहिलं पाहिजे. बुद्धांनी जे आम्हाला संदेश दिला त्याचा आम्हाला अंमल केला पाहिजे. जय भीम, जय भारत.
धम्मपाल अनागारिकांनी जे कोर्टामध्ये केस केली होती त्या केसचा निकाल देताना कोर्टाने स्पष्टपणे म्हटलं होतं की हे बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात द्यावे. मग तो निर्णय अद्याप अंमलात का येत नाही?
तो अद्याप येत नाही कारण शासनकर्ते जमात जे आहे बिहारमध्ये बी ज्यांचं शासन नाही आणि केंद्रात बी शासन होते, त्याच्यात मुंह में राम बगल में सुरी असं त्यांचं धोरण असलं ते संविधानाच्या चौकटीमध्ये काम करत नाही. संविधानाच्या चौकटीमध्ये कोर्टानं निर्णय दिल्यानंतर बी अंमलबजावणी नाही. कारण असे अनेक निर्णय आहेत, अनेक निर्णय आहे की ज्यांचा निर्णय दिल्यानंतर भारतातल्या न्यायव्यवस्थेने किंवा पोलीस यंत्रणेने शासकीय लोकांनी त्याची केली नाही म्हणून ते होत नाही.
सर्व उपासक आणि
आणि अनारिक धर्म पाळणे केल्यानंतर भारतातल्या बौद्धांनी त्याला सर्वात जास्त सपोर्ट केला पाहिजे होता, ते झालं नाही. जपानहून नागानुकूल सराई येतात आणि ते आंदोलन उभं करतात. त्यामुळे बाकीचे भारतातल्या बौद्ध म्हणून घेणाऱ्या संस्था संघटना कुठे झोपल्या होत्या, त्या अजूनही झोपलेल्या आहेत. ते सर्व नावासाठी स्वतःच्या क्रेडिटसाठी भांडतात. ते आज बी एक यायला तयार नाही. जगातलं बौद्ध एक येऊ शकतो, संघर्ष करतो. तसं भारतातल्या महाराष्ट्रातल्या बौद्धांनी नेतेगिरी पक्ष संघटना संस्था विसरून एकत्र आलं पाहिजे, या आंदोलनात भाग घेतला पाहिजे. आणि कोर्टानं निर्णय दिल्याने अंमल होत नाही, त्याच्या विरोधात अपील केली पाहिजे, पण ते झाली नाही आणि त्याच्यामध्ये हा संघर्ष वाढत गेला आणि दूरी निर्माण झाली. भविष्यकाळात तशी होणार नाही, कारण आता नवीन लोक त्याच्या सहभागी होत आहेत आणि स्वदेशी मार्गानं आंदोलन करून त्याचा मार्ग काढत आहेत.
करून द्यायचं आहे. एका लाईन मध्ये चालले पाहिजे, शिस्तीमध्ये चालले पाहिजे सगळे आणि दोन दोनची लाईन करून आपल्याला जायचं आहे. हा, तीन तीन मंदिरी पुढे राहतील आणि सैनिक त्याच्या पाठीमागं उपासक उपासिका सर्वांनी शांततेत आपल्याला महापरिसरामध्ये.
सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ, बीटी एक्ट रद्द करो. आमचा वारसा आम्हाला मिळालाच पाहिजे, आमचा वारसा आम्हाला मिळालाच पाहिजे. महाबोधी विहार मोदी सरकार हो, मोदी सरकार होश में आओ. महाबोधी विहार आमच्या हक्काचं, महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं, महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे, महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे, महाबोधी विहार आमच्या हक्काचं, महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. बिहार सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ. अरे होश में आकर बात करो, अरे होश में आकर बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी. बौद्ध विहार हमारे ताबे में देना होगा. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे, महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट चक्रवर्ती अशोकांचा करण्यासाठी आहे. आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये सम्राट अशोकांनी बांधलेले 84 बुद्ध विहार आणि स्तूप हे मुक्त करायचे आहेत. यासाठी 84,000 बुद्ध विहार आणि स्तूप मुक्त करण्यासाठी सुरू केलेले आहे. यामुळे हे आंदोलन आज संपणार नाही, आज एक मोठी सुरुवात होणार आहे. त्यामुळे महाबोधी यांच्या हक्काचं, महाबोधी यांच्या हक्काचं, होश में आओ, होश में आओ, बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, मनुवादी होश में आओ, होश में आओ, होश में आओ, सोई सरकार होश में आओ. स्वातंत्र्य काळापासून बौद्धांसोबत विश्वासघात करण्याचं प्रकरण वाढत आहे, पण त्यावेळेचं सरकार हे बौद्धांशी विश्वासघात केलं आणि बीटी ऍक्ट नावाचा एक काळा कायदा अचानक रात्री बनवून त्या काळ्या कायद्यामार्फत त्याच्यावरती ब्राह्मणवाद्यांचं वर्चस्व प्रस्थापित केलं. म्हणणं एवढंच होते, तथागतांनी सांगितलेला जनतेचा कायदा हा मोडीत काढला आहे. त्याच्यामुळे आता सरकार हवं आहे. आता सरकार बिहार सरकार, बिहार सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, बिहार सरकार, बीटी सरकार, मंदिरांच्या हक्काचं, बौद्ध विहारांच्या हक्काचं.
ए विनोद, ए विनोद, ए विनोद.
छत्रपती सम्राट अशोकांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. मनुवादी सरकार होश में आओ, मनुवादी में आओ. अरे होश में आकर बात करो, होश में बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो होगी. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. कोण मुक्त देणार नाही? हॅलो, कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? महाबोधी महाविहारांचा हक्काचं, महाबोधी महाविहारांच्या हक्काचं, महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. तुमचा आवाज येत नाहीये मित्रांनो, माता भगिनींनो, आवाज करा. आमचा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे आणि या मनुवादी षडयंत्र शासनाला कळलं पाहिजे की या देशातील बौद्ध समाज जागृत झालेला आहे. अर्थ महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहारांच्या हक्काचं, महाबोधी महाविहारांच्या हक्काचं. अरे नरेंद्र मोदी होश में आओ, अरे नरेंद्र मोदी होश में आओ, अरे केंद्र सरकार होश में आओ, अरे केंद्र सरकार होश में आओ. अरे होश में आकर बात करो, अरे होश में आकर बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी. महाविहार मुक्त करना होगा, महाविहार कर्मकांड से मुक्त करना होगा. महाविहार
घोषणा द्या, घोषणा द्या.
जय भीम, जय भीम, जय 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 भीम. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाबोधी महाविहार कर्मकांड मुक्त, महाबोधी महाविहार ब्राह्मण मुक्त, महाबोधी महाविहार ब्राह्मण मुक्त.
नरेंद्र मोदी होश में आओ, देवेंद्र फडणवीस होश में आओ, एकनाथ शिंदे साहेब होश में आओ, अरे होश में आकर बात करो, अरे होश में आकर बात करो, होश में आकर कृती करो, बीटी एक्ट रद्द करो, अरे बीटी एक्ट रद्द करो. होश केले पाहिजे, आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. होश में आओ, के बात करो, होश में आके बात करो. नरेंद्र मोदी होश में आओ, अरे नीतीश कुमार होश में आओ, अरे नीतीश कुमार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ, महाराष्ट्र सरकार होश में आओ, अरे केंद्र सरकार होश में आओ, नरेंद्र मोदी होश में आओ, देवेंद्र फडणवीस होश में आओ, अरे एकनाथ शिंदे साहब होश में आओ, अरे अजित पवार होश में आओ, अरे होश में आके बात करो, अरे होश में आके बात करो. अरे 1949चा कायदा रद्द, 1949चा कायदा रद्द. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे बोलतो महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं आहे. अरे महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. अरे महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. महाबोधी महाविहार कर्मकांड मुक्त. महाबोधी
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. जय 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 भीम, जय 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 भीम. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नरेंद्र मोदी
जय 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 भीम.
पुष्प कृपया पुष्प भंतेजीपर्यंत पोहोचवावे, सर्व घेऊन जा तिकडे.
फक्त दोघांनी
सर्वांच्या माध्यमातून आदरणीय भंते गौतम रत्नजी यांच्या मार्गदर्शनाखाली आज सबंध महाराष्ट्रातल्या लाखो करोडो बुद्ध गया ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी अगर शर्त यह है भीम के संविधान पर चलो. आपल्या सगळ्यांना आपल्या बुद्धगया मुक्तीच्या आंदोलनाचा मूलभूत जो सिद्धांत आहे तो भारताच्या संविधानाचा आर्टिकल 26, भारताच्या संविधानाचा आर्टिकल 13, या दोन्ही आर्टिकलचा खून करण्याचं काम या बुद्धगया टेम्पल ऍक्टच्या माध्यमातून झालेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र शासनाला आपल्या वतीने आपली विनंती आहे की अजूनपर्यंत महाराष्ट्र शासनाने बिहार सरकारला विनंती कळवलेली नाही. या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला आमचं सांगणं आहे की तुम्ही महाराष्ट्रातल्या देशातल्या करोडो बौद्ध लोकांच्या भावना समजून घेणार आहात की नाही. या देशामध्ये एका बाजूला चार हिंदुत्ववादी आहेत, दुसऱ्या बाजूला मवाळ हिंदुत्ववादी आहेत. दोघांच्याही सरकारांमध्ये बुद्धगया ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे. या बुद्धगयामध्ये वर्षाला 106 कोटी रुपयाचा विदेशातला फंड येतो. या 106 कोटी रुपयावर यांचा ताबा आहे. बिहारमधल्या आपल्या तरुण मुलांनी बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर नावाचा संघ आहे, या संघाच्या लोकांनी नारायण दुबे नावाच्या त्या पुजाऱ्याला चोपून काढलेला आहे 2013 मध्ये. या नारायण दुबेला आपल्या लोकांनी चोपल्यानंतर 2013ला हा काय कायदा आहे? या कायद्यामध्ये काय अमेंडमेंट केलेली आहे? आज या बुद्धगया बिहारच्या आपल्या सगळ्या संस्थेचा अध्यक्ष एक ब्राह्मणवादी आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर त्यागराजन. एक बाई आहे सेवता महारथी, जी या सगळ्या बुद्ध विहाराला चालवत आहे. तिसरा मिथुन मांझी आणि चौथा अरविंद कुमार सिंग. या हरामखोरांचे पहिल्यांदा नाव तर समजून घ्या. हे हरामखोर आहे डॉक्टर त्यागराजन, हा या बुद्धगयावर ताबा मिळवलेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला एवढंच सांगतोय की बुद्ध की जमीन को हम वीरान बनने नहीं देंगे, बुद्ध की जमीन को हम वीरान बनने नहीं देंगे और इस देश में दूसरा संविधान बनने नहीं देंगे.
संविधान बताता है इंडिया का मतलब है भारत, फिर भारत को हम हिंदुस्तान बनने नहीं देंगे. ज्यांना ज्यांना समजलं असेल, देशातला मूळ प्रश्न सांगून मी थांबणार आणि फार खोलात जाणार नाही. मी वकील या नात्यानं हा 18 सेक्शनचा कायदा आहे, हा 18 सेक्शनचा कायदा आहे. या कायद्याच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने आज ठाण्यात आंदोलन आहे, एक साधा प्रश्न सांगून मी आदरणीय भंतेजी माझं वेळ संपवणार आहे. साधा प्रश्न आहे, या बुद्धगयेच्या विहारावर कलेक्टरचा ताबा आहे. भारतातल्या एकाही विहारावर किंवा एकाही मंदिरावर कलेक्टरचा ताबा नाही. पद्मनाभन मंदिर तिथला राजा रामवर्माचा ताबा आहे. पुरीचं मंदिर तिथला राजा गजपती देवचा ताबा आहे. बालाजीचं मंदिर BR Naidu नावाच्या ब्राह्मणवाद्याचा ताबा आहे. हे भारतातल्या प्रत्येक मंदिराचा इतिहास जर पाहिला तर फक्त बुद्धगयेचे एकमेव मंदिर आहे त्याच्यावर कलेक्टरच्या माध्यमातून तुम्ही ताबा मिळवण्याचा प्रयत्न करताय. आपण सर्वजण त्याचा जाहीर निषेध करूया आणि माझ्या पाठीमागे सर्वजण उभे राहूया. बुद्धगया ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त झालीच पाहिजे. धन्यवाद.
या ठिकाणी.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.